होऊ शकतं.
शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असे संकेत अतुल बेनकेंनी दिले.
अतुल बेनके दिले.
काय?
अतुल बेनके संकेत दिले.
हे कोण आहे?
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापताना दिसतंय. लोकसभेतील अपेक्षित कामगिरी न झाल्यानं आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक जण आधीच्या म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील एका नेत्यानं केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानसभेपूर्वी काहीही होऊ शकतं. कदाचित शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात, असा मोठा दावा त्या नेत्यानं केला होता.
यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढं जातोय तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं, यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात.
यावरच पत्रकारानं अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके म्हणतायत की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील, यावर शरद पवार यांनी कोण तो, पक्षाच्या अध्यक्षांनी नोंद घ्यावी, एवढाही मोठा नाही तो, याबद्दल प्रश्न विचारायचे याचंही तुम्ही लोकांनी तारतम्य ठेवा, असं म्हणत एका वाक्यात विषय संपवला.
साहेब, अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी आज तुमची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी सूचक वक्तव्य केले की राजकारणात काही होऊ शकतं.
शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असे संकेत अतुल बेनकेंनी दिले.
अतुल बेनके दिले.
काय?
अतुल बेनके संकेत दिले.
हे कोण आहे?
शरद पवार आणि अजित पवार.
नाही, हे कोण आहेत कोण? पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं एवढा कोण महत्वाचा माणूस आहे? कुणाबद्दल विचारायचं ह्याचे तारतम्य ठेवा. राजकारणात फसवूक माणसंही असतात, विधानं करतात, त्याची काही नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी.
Bureau report, Maharashtra news 24.